नमस्कार. आता भूमीचा वकील हा तिची केस सोडून गेलेला असतो. आता भूमी आणि आकाश घरी येतात. घरी आल्यावर मनू म्हणते, ताई आता तुझी केस तुलाच लढावी लागणार आहे. एक आई म्हणून तू ही केस व्यवस्थित लढू शकतेस. तुझ्या भावना, तुला काय बोलायचं आहे ते सगळं तू व्यक्त होऊ शकतेस. तेव्हा अथर्वसुद्धा म्हणतो, हो ताई, भूमिताई तू तुझी केस व्यवस्थित लढू शकतेस. आता आकाशसुद्धा म्हणतो, मला खात्री आहे भूमी तू ही केस लढशील आणि जिंकशील सुद्धा. आता सर्वच जण भूमीला चिअरअप करत असतात आणि तिला स्वतःची केस स्वतः लढायला सांगत असतात. आता भूमी विचार करते की हे सर्वजण बोलतायत ते बरोबर आहे, मला माझी केस लढावी लागणार आहे. एक माझ्या मुलीसाठी मला ही केस लढावीच लागणार आहे. एक आई आता आपल्या मुलीसाठी ही केस लढणार आणि आपल्या मुलीला आपल्या जवळ परत आणणार आणि आई ही केस जिंकणार. आता दुसऱ्या दिवशी कोर्टात सर्वजण येतात. आता सर्वजण यायला लागलेले असतात. रागिणीसुद्धा आलेली असते. रागिणी मनात म्हणते, ही भूमी काय जिंकणार आहे, भूमीला तर वकिलीचं ज्ञानसुद्धा नाही आहे. आता बघूया ही काय मोठे पराक्रम करते. शेवटी ही ॲडव्होकेट गीतांजलीच जिंकणार आहे. तेवढ्यात तिथे अमोली येते. अमोली म्हणते, काय गं भूमी, भेटला का तुला वकील? अगं कोण घेणार आहे तुझी केस? तुझी खोट्याची बाजू आहे, सत्याची बाजू तर माझी आहे. अगं माझ्याकडे किती वकील आहेत, पण कोणीही तुझी केस घेऊ शकत नाही आणि तुझ्याकडे तर एकसुद्धा वकील नाही आहे. काय करशील काय तू आता, कशी केस लढवशील? तेव्हा भूमी म्हणते, ही आई, मी आई आहे, आई मुलीसाठी काहीही करू शकते. आता माझी केस मीच लढणार. तेव्हा अमोली जोरजोरात हसते आणि म्हणते, अरे बापरे, तू केस लढणार का? अगं वकिलीचं ज्ञान नसलेली मुलगी काय केस लढणार आणि तू जिंकणार आहेस का ही केस? अगं ही केस तर मी जिंकणार आहे, कारण माझ्याकडे ॲडव्होकेट गीतांजली आहे आणि माझी बाजू सत्याची आहे. भूमी म्हणते, गप्प बसा अमोली, खोटं बोलू नकोस. क्षितिजा माझी मुलगी आहे हे तुलासुद्धा आता कळून चुकलेलं आहे, पण तू आता सगळं मुद्दाम करतेस. तेव्हा अमोली म्हणते, भूमी बास झाला, तू माझ्या मुलीला तुझी मुलगी म्हणण्याची चूक करू नकोस. क्षितिजा माझी मुलगी आहे, तुझ्यासारख्या बाईची ती मुलगी कधी असूच शकत नाही. तू तर मूल जन्माला आल्या आल्या त्याला मारलं आहेस, तुझ्या पोटी असं जिवंत बाळ जन्माला येणं शक्यच नाही. आता भूमीला राग येतो, कारण तिने एका आईचा अपमान केलेला असतो. आता भूमी कोर्टातच अमोलीच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला असं बोलण्याची? अगं मी मेलेला नाही तर जिवंत बाळाला जन्म दिला होता. माझं बाळ जिने बदललं आहे तिला तर मी सोडणार नाही आहे. आधी मी पहिले तुझा हिशोब क्लिअर करते, मग जिने माझ्या बाळाची अदलाबदली केली ना तिचा हिशोब क्लिअर करते. मी कोणाचाही हिशोब बाकी ठेवत नाही. आता भूमी ही अमोलीचं चांगलंच पाण उतारा करते. आता अमोली घाबरलेली असते. अमोली म्हणते, ही स्वतः केस लढते म्हणजे ही काही करू शकते आणि क्षितिजा हिची मुलगी आहे, ही हे पुराव्यानिशी हिने सिद्ध केलं तर मला क्षितिजाला हिच्याजवळ द्यावंच लागेल. आता मी काय करू? आणि अमोली ही रागिणीकडे बघत राहते. रागिणीसुद्धा घाबरलेली असते. रागिणीसुद्धा काय बोलावं हे समजत नसतं, कारण भूमीचं ते रूप बघून आता रागिणी आणि अमोलीची हवाच टाईट झालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.